रितुल कुठे आलाय? रितुल ना ग्राउंडवर आलाय खेळायला. घरामध्ये त्याला खेळायला जागा नाही होत, मग त्याला ग्राउंडवर खेळायला घेऊन आलेली आहे मी. आमच्या स्टेशनच्या जवळच ग्राउंड आहे आणि स्टेशन पण खूप काही लांब नाही, दहा मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे. हे बघा, त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं, पण सोबत नाही कोणी खेळायला, मग घरात एकटाच खेळतो. हे बघा, खूप मोठं ग्राउंड आहे, सगळे इथं खेळायला येतात. रितुल इकडे बघ, हे बघा रितुल दिसतोय का? रितुल हाय बोल, हाय.
हाय.
कुठे आलाय रितुल? खेळून दाखव त्यांना कसं खेळतो तर. हे बघा, हे बघा. चला मग, कसं वाटतं रितुलला खेळताना बघून? बाय. हे बघा कुठे रे, हे बघा रितुल चंदा मामा कुठे आहे? बघा रितुल चंदा मामा आहे रितुलचा. कुठे आहे चंदा मामा? तुम्हाला तेच दाखवते रितुल चंदा मामा त्याचा. बरं दाखवते हा, चल तिकडच्या बाजूला ये. गार्डन नाही आहे, मैदान आहे स्टेशन जवळच. इथं काय बिल्डिंग नाही बनलेली आहे, पुढे मागे बनतील. सोडू नको. अरे तुला चढायचं आहे वरती.
मम्मा. या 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 या
हे बघा तू कुठे चढलाय. हे बघा रे तुला पकड. हे बघा तू काय करतोय. तुला बॉडी बनवायची आहे. तुला बॉडी बनवायची तुला. आता रितुल रितुल क्रिकेट खेळून आलाय. आता काय खातो रितुल? मजा आली ना रितुल? कशी मजा आली? हा, क्रिकेट खेळताना मजा आली ना? खेळायला गेला आणि मग आईस्क्रीम घ्यायला लावलं रितुलने. दुपारी झोपला नाहीये, उद्या पेपर रितुलचा, मॅथचा. अभ्यास नाही केला रितुलने ना. क्रिकेटचा युनिफॉर्म रितुलचा बघा. सगळ्यांना बाय कर, गुड नाईट. वरती बघ.